शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट आपण ऊसाचा पाहतोय, हा फुले ऊस 15-0-12चा आहे. आणि हे जर आपण बघितलं तर हे सगळं जे शेत आहे मागचं, तर हे आहे गावाच्या कडेचं. आपण जर बघितलं तर इथं मागे ही वस्ती पण आपल्याला दिसेल. मी हे का सांगतोय की बऱ्याच <clears throat> शेतकऱ्यांनी आता ऊस लागवड केलेली आहे आणि गावाच्या कडेचे जे काही ऊसाचे प्लॉट आहेत किंवा गावाच्या जवळपास जर आपण पाहिलं तर बऱ्यापैकी जी आहे ती तिथं चुनखडीची जमीन किंवा पांढरी जमीन जी आहे ते आपल्याला जास्त दिसते. तर ह्या पांढऱ्या जमिनीमुळं किंवा मुक्त चुन्याचं प्रमाण हे 5% जर जास्त असेल त्या जमिनीमध्ये, तर त्या ठिकाणी पिकामध्ये जे आहे ते पिवळसरपणा बऱ्यापैकी आपल्याला निदर्शनास येतो. काही ठिकाणी पीक तो पिवळसरपणा दाखवत आहे किंवा काही ठिकाणी ते दाखवत पण नाही, पण ती जी आहे ते अंतर्गत त्याची जी काही भूक आहे तर ती कंटिन्यू असते आणि अशा ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये जे आहे ते वाढ निश्चित होते. तर सर्व शेतकऱ्यांनी एक लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या ज्या ठिकाणी असं गावढाली म्हणा किंवा जिथं जिथं पांढऱ्याच्या जमिनी आहेत, पांढरी जास्त जमीन आहे, तर आता चुनखड म्हणजे काय, असे जे काही आपल्याला हे छोटे छोटे असे जे काही हे दिसतात ना, खडे दिसतात ना, तर अशा ह्या जमिनी ज्या आहेत ते चुनखडीच्या जमिनी असतात. आता हे जर आपण जमीन बघितली तर असं हे पांढरी सारखी थोडीशी ही जमीन जी आहे ते आपल्याला दिसते, एकदम काळी कसदार जमीन नाही आहे. तर ह्या ठिकाणी होतंय काय मी दाखवेन. आता हे सगळं जर ऊस बघितलं तर असं पिवळसरपणा जो आहे तो तो ऊस दाखवतो बऱ्यापैकी. आता इथं आणखीन एक म्हणजे इथं जे आहे ते ही जर निरीक्षण घेतली बघितलं तर आणखीन हा आपल्याला लक्षात येतो. आता हा पिवळसरपणा जर बघितला पूर्णपणे इथं कुठल्याही प्रकारचं क्लोरोफिल तयार झालेलं नाही आहे किंवा इथं हरितद्रव्य आपल्याला अजिबात जे आहे ते दिसत नाही. हे सगळ्या स्ट्रीप जे आहे ते एकदम पिवळसर पिवळसर अशा पद्धतीनं आपल्याला निदर्शनास जे आहे ते येतात. तर हे का होतं, तर ज्या जमिनीमध्ये <clears throat> चुनखडीचं प्रमाण जास्त आहे किंवा मुक्त चुन्याचं प्रमाण हे 5%पेक्षा जास्त आहे, अशा ठिकाणी जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य लोह आणि जस्त म्हणजे झिंक आणि फेरसची जी आहे ते तिथं कमतरता निर्माण होते. आणि ह्या पिकाला लोह आणि फेरस न भेटल्या म्हणजे झिंक हे न भेटल्यामुळं इथं जे आहे ते तिथं पुढची जी काही नायट्रोजन हे जे आहे त्याचं सिंथेसिस तिथं व्यवस्थित होत नाही आणि मग या ठिकाणी नायट्रोजन उपलब्ध न झाल्यामुळं जे आहे ते इथं हरितद्रव्य व्यवस्थितरित्या तयार होत नाहीत आणि मग अशा ठिकाणी जे आहे ते मग हा अशा पद्धतीचा ॲपिरियन्स येतो. तर हे जर आपल्याला ॲपिरियन्स नष्ट करायचा असेल तर इथं नत्र व्यवस्थित गेलं पाहिजे. मग या अनुषंगानं इथं नत्राचं वहन व्यवस्थित होण्याच्या अनुषंगानं सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण फवारणीच्या माध्यमातून ह्याचं व्यवस्थापन करायचं असेल तर 19-19-19 हे खत किंवा 12-61 हे खत 5 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी. आणि ह्याच्यासोबत मस्ट घ्यायचं काय आहे, तर महत्त्वाचं इथं जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्र ग्रेड 2चं सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या VSIचं आहे किंवा बाकीच्याही कंपन्याचं उपलब्ध आहे ग्रेड 2 सूक्ष्म अन्नद्रव्य, तर ते आपण घ्यायचं आहे. पावडर फॉर्म्युलेशन असेल तर 2 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी आणि लिक्विड असेल तर 2 मिली प्रति 1 लिटर पाणी. याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर हा पिवळसरपणा निश्चित नष्ट होऊन जाईल.